लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील दत्ता पेंडभाजे आणि किरण पेंडभाजे यांच्या सार्थक ट्रेडिंग कंपनीनं अंबुजा सिमेंट, अदानी ग्रुप आणि अनमोल परिवार महोत्सव यांच्या वतीनं अंबुजा सिमेंटचा जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे सेल करून दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल अंबुजा सिमेंटचे branch manager Bharat Fartade, regional sales manager Suresh Babu, area manager Nilesh Patil, Sachin Kanade यांच्या शुभ हस्ते दत्ता पेंडभाजे आणि किरण पेंडभाजे यांना सन्मानचिन्ह आणि चेक देऊन त्यांचा सत्कार केला गेला. तर ट्रेडिंग कंपनीच्या वतीनं विविध कंपन्यांचे सेल करावेत अशा शुभेच्छा अंबुजा सिमेंटच्या वतीनं दिल्या गेल्या. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.